नमस्कार भावांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, बकासूर हा नेमकं कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार ह्याची देखील आपण अपडेट देणार आहेत आणि कोणत्या कोणत्या पैरासोबत पळताना दिसणार याची देखील आपण अपडेट देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा भावांनो, नक्की तुम्हाला पूर्ण अशी अपडेट कळेलच. तर भावांनो, सर्वप्रथम तर आपला बकासूर आपल्याला येत्या 17 जानेवारीला आपल्याला पळताना दिसणार आहे मित्रांनो. तर 17 जानेवारीला आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे आणि त्याच्यासोबत महाराज वादळ देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. कारण की एकेच दिवशी तिन्हीचे तिन्ही पण नंदी आपल्याला पळताना दिसणार आहे भावांनो. आणि तसंच त्याच्यासोबत पैरा कोणता असणार, तर बकासूरसोबत पैरा मला वाटते की जवळपास फिक्स पैरा आहे. अंदाजे पैरा सांगतो भावांनो, कारुंडी एक्सप्रेस चिक्या हा देखील या मैदानासाठी सज्ज झाला आहे किंवा सर्जा देखील होऊ शकतो आहे. सर्जा पण चांगल्या टॉपला पोहतो आहे आणि सर्जा दादा किंवा चिक्या आपल्याला या मैदानात देखील पळताना दिसणार आहे मित्रांनो. तर नक्कीच सर्जा किंवा चिक्या आपल्याला या मैदानात बकासूरचा पैरा असेल असं म्हणजे वाटतंय. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल भावांनो तुम्हाला, तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.